Avenue lights, Gadhinglaj.
Gadhinglaj Ajara Chandgad तालुक्यामध्ये प्रथमच अव्हेन्यू लाईट्स घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे सजावट lights, study lights, standing lights, सर्व प्रकारचे lights, झुंबर्स,
Mirror lights, halogen, lamp watch, wall hanging lights,
root hanging lights,
vertical artificial gardens,
decoration creepers and bunches,
neon lights, उत्तम प्रकारचे व दर्जेदार लाईट्स मिळण्याचे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण.
bed runners. एक वेळ अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता आर्या अभिषेक प्लाझा, किरण हाईट समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
आत्ता आपण आहोत गडहिंग्लजमधील SGM कॉलेजमध्ये, ज्या कॉलेजनं आपली एक वेगळी खासियत शिक्षण क्षेत्रामध्ये निर्माण केलेली आहे. आणि आज या कॉलेजमध्ये DJ नाईटसाठी येत आहे महाराष्ट्राची लाडकी फुलवंती प्राजक्ता माळी.
तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती और कैसी अदा. माग माग, तुला काय हवं ते माग. ए प्यारी, माझ्यावर धरू नकोस राग.
जगावं की मरावं हा एकच सवाल आहे.
तू न थकेगा कभी, कर शपथ, अग्निपथ, अग्निपथ, अग्निपथ.
कार्यक्रम आहे, प्रतियोगिता जी स्पर्धा आहे, ज्याचे जजिंग करण्यासाठी खास करून.
संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपचा मिस्टर अँड मिस SGM 2025चा सोहळा निर्माती आणि अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी डीजेच्या तालावर थिरकत विद्यार्थ्यांनी डीजे नाईटचा आनंद मनमुरादपणे लुटला.
नमस्कार. मला सगळ्यांना आवर्जून सांगावं असं वाटतंय की शिक्षणाशिवाय काहीही नाही आयुष्यात, त्यामुळे सगळ्यात आधी शिक्षण. तर मी ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन केलं पुणे विद्यापीठातून, पण मला माहिती होतं की मला कलेच्या क्षेत्रातच काम करायचं आहे. वयाच्या 6व्या वर्षापासून मी भरतनाट्यम शिकत होते, त्यामुळे विशारद पूर्ण, अलंकार पूर्ण अशा माझ्या डिग्री ऑलरेडी झालेल्या होत्या गांधर्व महाविद्यालयाच्या. त्यामुळे मी आर्टमधूनच 11वी 12वी केलं आणि त्यानंतर परफॉर्मिंग आर्ट्समधून पुणे विद्यापीठातून BA आणि MA केलं. कारण ठरलं होतं की आपण कला क्षेत्रात काहीतरी करायचं आहे. हे ठरलं नव्हतं की आपल्याला अभिनेत्री व्हायचं आहे, अँकर व्हायचं आहे, डान्सर व्हायचं आहे, काय व्हायचं आहे ठरलं नव्हतं, परंतु कलाकार व्हायचं आहे हे माहिती होतं. आणि मी सगळ्यांना हेच सांगू इच्छिते की शिक्षण कधीही कुठल्याही प्रकारचं वाया जात नाही. आता आमच्या क्षेत्रामध्ये सुद्धा किती डॉक्टर्स आहेत किंवा किती जण इंजिनियर आहेत, तर मला असं वाटतं की आपण पुढे जाऊन आपली जे टॅलेंट आहे, आपली इच्छा आहे ती जोपासू शकतो, परंतु एक बेसिक शिक्षण फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे सगळ्यांनी शिक्षणाला प्राधान्य दिलंच पाहिजे. तुमचं हे जे आत्ताचं वय आहे अतिशय इम्पॉर्टंट वय आहे आणि टेन्शन फ्री असं वय आहे, जिथे तुम्हाला तुमच्या अंगात भरपूर ऊर्जा आहे, त्या ऊर्जेचा तुम्ही योग्य वापर केला पाहिजे असं मला कळकळीने तुम्हाला सांगायचं आहे. आणि टेन्शन पण नाही आहे तुमच्या डोक्यात आता, तुम्हाला कमवायचं टेन्शन नाही आहे किंवा घरचा भार नाही आहे, जबाबदारी नाही आहे. तर त्यामुळे हा जो काळ आहे हा तुम्ही सगळा काळ, जास्तीत जास्त काळ वाचनासाठी, स्वतःमध्ये जर काही स्किल असेल, जर काय आवड असेल ती डेव्हलप करण्यासाठी तुम्ही खर्च करायला पाहिजे हा वेळ, असं मला फार मनापासून वाटतं. आणि ते करत असताना सोशल मीडियाचा वापर कमीत कमी ठेवला पाहिजे असं देखील मला वाटतं, कारण ते फार वेळ खातं आपलं. आणि स्किल डेव्हलप करण्यासाठी प्रयत्न करा असं मी सांगते.
कोण कोण हास्य जत्रा बघता, हात वर करा. ये बात. तर मंडळी, तेही ठरलं नव्हतं की अँकर व्हायचं आहे आयुष्यामध्ये, परंतु पुण्याची असल्यामुळे, भाषा बरी असल्यामुळे मला अँकरिंगसाठी कॉल आला आणि I am very grateful. मी फार भाग्यवान समजते स्वतःला की मी महाराष्ट्राच्या हास्य जत्रा कार्यक्रमाचा भाग आहे, कारण गेली 6.5 वर्ष हा कार्यक्रम चालू आहे. 800हून अधिक एपिसोड झाले. फार मनापासून हसते आणि मला फार आनंद मिळतो त्या कार्यक्रमातून. मी सुद्धा एक प्रेक्षक म्हणूनच त्या कार्यक्रमाकडे बघते.
बरोबर आहे.
अँकर कमी, मी प्रेक्षक जास्त आहे, परंतु मला आनंद आहे आणि अभिमान आहे. साधू शेख अँड मिसेस SG आहे कादंबरी गुरव, जोरदार टाळ्या.
वाव. प्राइज डिस्ट्रीब्युशनचं म्युझिक. येणारा सिनेमा कोणता काय?
आता एक सिनेमा आहे थिएटर्समध्ये, चिकी चिकी बुम बुम असं त्याचं अँटिक नाव आहे. तर इथे जवळ लागला असेल तर तुम्ही जरूर बघा. मित्रांचं रियुनियन आहे आणि सगळे मित्र जमलेले असताना त्यांच्यावर एक संकट येतं. त्या संकटातून ते मित्र कसे बाहेर पडतात, बाहेर पडताना त्यांच्यावर काय कॉमेडी कॉमेडी गोष्टी करतात त्यांच्याबरोबर, असा कॉमेडी सस्पेन्स असा चित्रपट आहे. अजून एक चित्रपट येणार आहे आणि फुलवंती कोणी कोणी पाहिला हात वर करा,
फुलवंती.
ज्याचा गाण्यावर आपण मगाशी नाचलात. तर तो चित्रपट ज्यांनी पाहिलेला नसेल, ॲमेझॉन प्राईम व्हिडिओवर तो चित्रपट आहे, जरूर बघा. आत्तापर्यंतचा मराठी चित्रपटसृष्टीतला सर्वात श्रीमंत चित्रपट आहे तो, कारण त्याच्यात पेशवाई आम्ही सगळी दाखवली आहे आणि भरपूर खर्च केला आहे. तर जरूर हा सिनेमा प्राईम व्हिडिओवर पहा आणि हास्य जत्रा तर रोजच लागते, तुम्ही बघत राहा. Thank you.
Both the judges.
माझ्या कॉलेज डेजमध्ये असताना एवढी धीट नव्हते आणि खरंच सेलिब्रिटी कोणी जर स्टेजवर बसला असता तर माझे पण हातपाय लटपटले असते, परंतु मला फार कौतुक आहे की इथे महागावमध्ये हे सगळेजण परफॉर्म करतात आणि एवढ्या कॉन्फिडेंटली परफॉर्म करतात. मला फार आनंद झाला. Wish you all the best guys.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत असते. आपल्याकडे बघितलं.